शेळ्या बघा मित्रांनो, परत शेळ्या आलेल्या आहेत पाळीव शेळ्यामध्ये भरपूर आहेत आणि सगळ्या पिल्लावाल्या आणि गाभण आहेत. करड पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आणि चांगल्या साईजची आहेत बघा, भरपूर आहेत. जसे आपल्याला पाहिजे तसे करड आहेत बघा. जे बेंटममध्ये आहे बघा, नर मादा आहे.
बाळमामाची असतात का?
मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो. दादा बोकड पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आहेत. देवासर आहे बघा मित्रांनो. आणि मेंढा पाहू शकाल. किती दात. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, शेळ्या पहा. दादा आहेत. दादा, आज आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहे?
गावरानी उस्मानाबादी आहे, लांबकानी आहे,
लांबकानी पण आहे. ओके, आज गाभण आहे का पिल्लावाले आहेत?
गाभणी पिल्लावाले काय
ओके, आता ह्या ज्या दोन आहेत ह्या कोणत्या आहे?
या ही गाभणी, हिला दोन बच्चे.
ओके, तिची काय किंमत होईल?
तिचे बावीस हजार.
दोन पिल्लावाली.
हा, ग खाली पाठबुकुडे गाभणी, तिचं वीस हजार.
खाली काय आहे? पाठबोकड आहे. आणि ही गाभणीची किती होतील? वीस हजार रुपये. काही कमी जास्त होतील ना?
होईल ना कमी जास्त.
ओके, आणि बाकीच्या शेळ्यांची पण तीच
यांचं या ना.
बाकीचे सतरा, अठरा, एकोणीस, वीस, माल बघून तसा.
रेंज राहील ना? ओके, पिल माल बघून आणि पिल्लावाले आणि गाभण.
हा, गाभण.
ओके, पुढच्या शनिवारी राहतील का आपल्याकडे?
हा, पुढच्या शनिवारी माल राहणार.
कोणत्या?
गावरान उस्मानाबादी,
उस्मानाबाद.
गावरान आणि उस्मानाबाद.
लांबकानी,
ओके, आता ही दोन आहेत, ही कोणती आहे?
ही पोरं बेंटम.
हे बेंटम.
बेंटममध्ये आहे बघा. काय पाठ बोकड आहे का बोकड?
पाठबोकडे पाठ.
पाठ बोकडे.
पाठ बोकड. किती वय असेल यांचं?
यांचं सहा महिने असेल, सहा ते सात महिने.
सहा ते सात महिने. काय किंमत सांगता याची?
साडेबारा हजार दोन्हीचे.
जोडीचे?
जोडे.
ओके, साडेबारा हजार रुपये जोडीचे सांगतात ते बघा.
शो पीस आहे.
बेंटममध्ये शोपीस.
हा, खाली गरड एक हा काय आल्या
ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीच्या पण शेळ्या तुम्ही इकडे पाहू शकाल, भरपूर शेळ्या येतात ते जे की पाळीवमध्ये असतात ते
रिकामी साडा खाली मोबाईल तिकडे सोडा तिकडे.
इकडे आहे, पाहू शकाल. जे बेंटममध्ये आहे बघा, नर मादा आहे.
बाईस.
पिल्लं पाहू शकाल मित्रांनो, तेव्हा ज्या आपण मगाशी शेळ्या पाहिल्या हे तीस शेळ्यांची पिल्लं आहेत. ज्या शेळ्यांसोबत पिल्लांची विक्री होती ही पिल्लं आहेत ती पाट बोकड पाट बोकड अशा असतात ते आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे राहतात ते. बोकड पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा आहे कोणते बोकड आहे?
ही उस्मानाबादी आहे दादा, ही काठेवाडी आहे.
हा, उस्मानाबाद आहे. हा उस्मानाबाद आहे आणि पलीकडचा काटेवाडी आहे. दादा किती किती दातावर असतील हे?
ही आता दोन दोन दाती आहेत.
ओके, काय किंमत सांगताय
यांचे सांगायला चाळीस हजार आहे भाऊ.
जोडीचे?
हा
ओके, काही कमी जास्त होतील ना?
होतील ना,
आपल्याकडे दर शनिवारी असेच बोकड असतात का?
असतात ना, घ्या ना भाऊ.
आपला मोबाईल नंबर भेटेल का? सांगा.
सत्तर पाच डबल सात सहा पंच्याण्णव तेरा.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि त्यांच्याकडे असेच मोठ्या मापाचे बोकड असतात ते. जर आपल्याला कोणाला असे मोठ्या मापाचे बोकड हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि दादा आपलं लोकेशन काय आहे?
इथं खेड शिरोली.
खेडमध्ये. ओके, खेडमध्ये आहे, राजगुरुनगर. जर आता असेच आपल्याला कोणाला मोठ्या साईजचे बोकड हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. आणि यांचं अंदाजे वजन किती असेल?
यांचं वजन नाही म्हणलं तरी तीस पस्तीस किलो
तीस पस्तीस किलो. ओके, तीस पस्तीस किलो आहे वजन अंदाजे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
Thank you sir.
जेव्हा ही लहान लहान करडे आहेत, ज्या ज्या शेळ्यांना तीन तीन पिल्लं होतं ते त्याच्यातलं एक पिल्लू विक्रीसाठी आणतं ते पाहू शकाल. आणि आता पावसाळा सुरू झाल्यामुळं पिल्लांची आवक वाढलेली आहे. तेव्हा करडं पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आणि चांगल्या साईजची आहेत. बघा भरपूर आहेत, जसे आपल्याला पाहिजे तसे करडे आहेत. बघा ही ही इकडं थोडी जातवण वाटतं ते, पलीकडं पण आहेत बरेच. दादा आज कोणते कोणते करडे आहे आपल्याकडं?
हे गावरान करड आहे भाऊ.
सगळे गावरान आहेत.
हा, काही काही धनगरी करड आहे ते.
इकडची धनगरी असतील ना?
हे धनगरी करड आहे वरचे पाच.
ओके, ही इकडची पाच धनगरी आहेत आणि ही बाकी सगळी गावरान आहेत. ही लहानवाली पण गावरानच आहेत ना?
नाही, ते धनगरी आहे.
धनगरी आहेत. ओके, काय किंमत सांगताय?
त्यांचे सांगायला साडेचारने सांगतोय मी.
साडेचार. त्यांचं वय किती असेल?
यांचे अडीच तीन महिन्याचे बकरे आहे.
तीन महिन्याची. आणि ती पलीकडची आहे ती दोन अडीच महिन्याची, त्याची काय किंमत सांगताय?
ते दोन अडीच महिने. त्यांचे सांगायला अडीच हजार आहे.
अडीच हजार रुपयाने. आणि ही इकडची ही ही सगळी सरसकट साडेचारने.
हा, ही सर सकट साडेचार.
ओके, काही कमी जास्त होतील ना त्याच्यामध्ये?
हा, होईल ना.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
या ना, त्र्याऐंशी एकोणऐंशी त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी आठ.
ओके, आणि ती जी मागची आहे ती
हा, ती पण पाजणी पाजणी करड आहे, दूध पेती करड आहे ती.
हा पाच दूध पेटी त्यांची काय किंमत सांगताय?
त्यांची काय दोन दोन हजार सांग.
दोन दोन हजार रुपये. ओके. हे सगळे पाट बोकड मिक्स असतात ते ना?
हा, पाच बोकड.
पाट बोकड मिक्स असतात ते. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आपल्याला कोणाला जर करडे घ्यायचे असतील, करडे हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि दादा, चाकण व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता?
चाकण बेला आणि शिरूर गोडनेदी.
चाकण बेल्ला आणि शिरूर. ओके, चाकण बेल्ला आणि शिरूरचे बाजार करतात ते. जर आपल्याला करडं हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
त्याला काढायचा आहे का?
हा, देवासर आहे बघा मित्रांनो.
हा
आणि मेंढा पाहू शकाल. किती दातावर आहे हा?
हा दोन दातावर आहे.
किती दातावर आहे? दोन दातावर आहे, पाहू शकाल. वय दोन दातावरच आहे, सरासरी वर्षाचा असेल. आणि त्याची साईज तुम्ही पाहू शकाल, एकदम बिग साईज मध्ये आहे. काय किंमत आहे?
हे आता व्यवहार झालेला आहे ह्याचा पंचेचाळीस हजाराला दिला आहे.
दिलेला का? ओके, पंचेचाळीस हजाराला दिलेला आहे बघा, दोन दातावर आहे. आणि आता चाकण बाजार कसे राहतील पुढचे हे?
दोन दाते. चाकण बाजार आता सीझन थांबलेला आहे, आता दिवाळीनंतर चालू होईल.
ओके, मग आता ओके. आणि जर मध्ये कोणाला हवे असतील तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का?
तरी फोन फोन लावून घरी आले तर जमतं, किंवा अकलूजच्या बाजार, लोणंदच्या बाजारला असतो, आटपाडीला पण असतो.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो त्रेसष्ट सहासष्ट सात.
ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि त्यांच्याकडे असेच मोठ्या मापाचे मेंढ्या असतात ते. आता सीझन संपल्यामुळे ते बाजारात येणार नाही आहेत, दिवाळीनंतर चालू होणार ना?
हां,
दिवाळीनंतर चालू होणार. जर आता मध्ये कोणाला हवे असतील तर तुम्ही त्यांना कॉल करू शकताय, पाहू शकाल.
अकलूज लोणंदला मिळते. आम्ही अकलूजला लोणंदला आहे.
अकलूज आणि ओके, कोणत्या दिवशी कोणता बाजार असतो?
लोणंद. सोमवारी अकलूज आहे, लोणंद गुरुवारी आहे.
ओके, सोमवारी अकलूज आणि गुरुवारी लोणंदला असतं ते.
हा.
कंटिन्यू.
जर आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
तेव्हा हे सगळे माडग्याळमध्ये मेंढ्या असतात ते, विजापुरी माडग्याळ जे आपण मागाशी विक्री होताना पाहिलं, त्याची विक्री झाली होती. पाहू शकाल, भरपूर येतात ते. जर आपल्याला हवे असतील तर नक्की त्यांना कॉल करा. आणि बाकीच्या मेंढ्या तुम्ही पाहू शकाल, बऱ्यापैकी आवक आहे आज. आता आखाड चालू झालेला आहे, त्याच्यामुळं मेंढे पाहू शकाल मित्रांनो. घरगुती येत नाही.
घरगुती.
तुम्ही कुठून आले?
पिंपळगाव.
पिंपळगाववरनं. किती वय असेल यांचं?
दोन वर्षाची.
दोन वर्षाचे आहेत, पाहू शकाल. आणि काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार जोडीचे ना? जोडीचे पस्तीस हजार सांगतात, पाहू शकाल.
घ्यायचे असेल तर बोल पैसे घे आता पैसे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
दुसरा फक्त हा म्हण.
बाळमामाजी असतात का?
हा ठीक आहे. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो. दादा, या कोणत्या मेंढ्या आहेत?
गावरान.
गावरानमध्ये आणि पूर्ण काळ्या कलरच्या आहेत.
हा, काळ्या कलरचा
अं, काळ्या कलरच्या देवासाठी वापरतात ना?
देवासाठी वापरतो.
ओके. आता या किती दिवसाच्या असतील?
त्या सहा सहा महिन्याची होती.
सहा सहा महिन्याचे. आणि काय किंमत सांगताय त्यांची?
आठ हजार नऊ हजार रुपये.
आठ हजार नऊ हजार, म्हणजे जशी साईज असेल तशी.
हा, तसं
ओके. आणि सरासरी एका मेंढीचं वजन किती असेल?
दहा किलो अकरा किलो.
दहा किलो अकरा किलो. ओके. बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतील ना?
होत.
तुमच्याकडे दर शनिवारी काय अशा मेंढ्या असतात का?
हा, आज दर्शन.
ओके. तर मित्रांनो पाहू शकाल त्यांच्याकडं ब्लॅक कलरमध्ये मेंढ्या असतात ते दर दर शनिवारी असतात ते.
नऊ.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर एकदा नक्की त्यांना भेट द्या. पाहू शकाल मेंढ्यांची जी आवक आहे, भरपूर आवक आहे. तर मित्रांनो आपल्यासोबत तांबोळी सर आहेत, जे की आपल्याला कटिंगच्या मालाचे अपडेट देत असतात ते. सर, आज काय बाजार आहे?
हा, चालू आहे पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे रुपये. ओके. आता आषाढी एकादशी आहे त्याच्यामुळं काही ओके त्याच्यामुळं फरक पडलेला आहे.
त्याच्यामुळेच बाजार रिवर्स आहे जरा.
पण त्याच्यानंतर परत बाजार वाढेल ना आषाढी एकादशी झाल्यानंतर?
हा, वाढेल. हा, मग बाजार.
आणि आखाडाचा पण महिना आहे ना, मग त्यानंतर बाजार वाढेल.
हा, वाढेल बाजार. हे बघा, हे साड्या मागू राहिल्या बघा.
ओके.
हे बघा, बाराशे बारा पंधराशे तेराशेला मागू राहिले.
या थोड्या खराब झालेल्या आहेत. ओके.
हे मागू राहिले बघा, सात नाही.
सात आठ हजाराने पाहू शकाल. आणि भरपूर माल भरपूर येतोय ना आता,
माल भरपूर येऊ राहिला, मालाला तोटाच नाही.
माल जास्त येतोय आता. आखाड महिना चालू होतोय बुधवार नंतर.
बघा किती माल येऊ राहिला.
पाहू शकाल माल तुम्ही पाहू शकाल, एकदम मोठ्या प्रमाणावर कटिंगचा माल येतोय. पण आखाडमध्ये चांगला बाजार होईल ना?
हा, पुढच्या हप्त्यापासून.
या आखाडामध्ये चांगला बाजार होईल, पाहू शकाल. सरांकडचा पण बराच माल तसाच आहे, कारण आता बुधवारी एकादशी येते.
ये डावन तुम्हारे काम की करके तुमको आवाज दिया.
इकडे पाहू शकाल, हा पण इकडे सगळा कटिंगचा माल आहे. आणि मेंढ्या सुद्धा आपण पाहिल्या, मेंढ्यांचे दर पाहिले, पाहू शकाल. शेळ्या बघा मित्रांनो, परत शेळ्या आलेल्या आहेत पाळीव शेळ्यामध्ये भरपूर आहेत. आणि सगळ्या पिल्लावाल्या आणि गाभण आहेत. ही कोणती आहे?
ही गाभण आहे. सोजत आहे, सोजत.
सोजत आहे. गाभण आहे की?
गाभण आहे, गाभण.
हिचे काय होतील?
तिचे सांगा अठरा हजार रुपये.
अठरा हजार. ओके, अठरा हजार रुपये सांगायला आहे बघा.
ती एक आणा शिरोई.
आणि इकडे एक शिरोईची पण आहे बघा.
शिरोई
आता बऱ्यापैकी शेळ्या जास्त आलेल्या आहेत परत.
घेतल्या इथं.
ही शिरोईची कशी आहे?
शिरोईची पण गाभण आहे.
गाभण आहे. तिचे काय होतील?
तिचं अठरा हजार.
अठरा हजार. ओके, तिचे पण अठरा हजार होतील, पाहू शकाल. आणि बाकीच्यांची जी मागाशी रेंज सांगितली तीच.
पाच हा सोळा सतरा अठरा.
ओके, पाहू शकाल.
एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो आणि ज्यांना शेळी पालन करायचं आहे त्यांनी एकदा नक्की बाजारात भेट द्या आणि खात्रीशीर शेळ्या मिळतील.
काळ्या भोर शेळ्या.
पाहू शकता.